नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. दिवाळी हा सण प्रकाशमय म्हणून आपण नेहमी पाहतो. प्रत्येक नागरिक वस्ती असो किंवा सार्वजनिक ठिकाणी सर्वांकडे तेजोमय प्रकाश असताना पाटोदा आगार लख्ख काळोख्याच्या गर्देत हरवून गेलं होतं. खरंच हे तालुक्याचं ठिकाण आहे की गावखेड्याचं ठिकाण, अशी शंका प्रवाशांकडून उपस्थित केली जात आहे. पाटोदा हा तालुक्याचं ठिकाण असून या ठिकाणी पैठण, पंढरपूर, अहमदपूर ते अहमदनगर हे राष्ट्रीय महामार्ग असून या ठिकाणी मोठे आगार आहे. पण नावालाच असून कोणत्याही नागरिक सुविधा उपलब्ध नाहीत, तर या ठिकाणी कोणतीच बस वेळेवर सुटत नाही. दुसऱ्या रात्रीच्या वेळी अनेक बसेस पाटोदा मार्गे जात आहेत, परंतु आगारात न येता छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रवासाला सोडून जातात, कारण कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये भर म्हणून पाटोदा आगार हा भर दिवाळीत अंधारात होतो.
स्टँडमध्ये अंधार होता. ह्या अंधारामुळं प्रवाशांना फार मोठा त्रास सहन करावा लागला. ह्याची आगार प्रमुखांनी दखल घ्यायला पाहिजे. दुसरं, या आगारामध्ये नावाला मोठा आगार आहे, जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा आगार आहे तालुक्याच्या ठिकाणी म्हणल्यावर, परंतु यामध्ये ST नाहीत. यामध्ये प्रवाशांना प्यायला पाणी नाही. पुन्हा चोरांचा सामना करावा लागतो, छेडछाडीचा सामना करावा लागतो. ह्यासाठी ह्या आगार प्रमुखांनी ह्याची काळजी घ्यायला पाहिजे, दखल घ्यायला पाहिजे आणि सुधारणा करायला पाहिजे. नसता मराठी पत्रकार परिषद भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने या आगारामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल.